हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, वृषाली सातपुते ब्लॉगिंगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि एक खुशखबर आहे की माझं यूट्यूब चॅनल वृषाली सातपुते ब्लॉगिंग हे मॉनिटाईज झालेलं आहे. तुमचं असंच प्रेम माझ्यावरती राहून द्या. आणि जसं की मी गेले व्हिडिओ तुम्हाला माझे आवडलेले आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये मी युनिक घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. शूटिंगचं म्हणा किंवा मी काय काम करते आहे किंवा त्या कामामध्ये मी माझं टाईम, वेळ किंवा काही म्हणा, सध्या माझं मोबाईलचं स्टोरेज कंप्लीट असल्यामुळे मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ नाही घेऊन आले आता खूप दिवस झालं, पण तरी पण मी त्यातूनही प्रयत्न करते की लवकरात लवकर माझं ब्लॉगिंगला लवकरच नवीन नवीन व्हिडिओ सोडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जसं की गेले व्हिडिओ माझे पाहिलेले आहेत तुम्ही, त्या व्हिडिओला भरपूर प्रेम दिलेलं आहे चांगले, तर ह्याही व्हिडिओमध्ये काहीतरी युनिक घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, प्रत्येकाच्या अंगात काही ना काहीतरी छोटी मोठी कला असतेच आणि ती कला आपण कशी सादर करावी किंवा आपल्या कलेचा अस्तित्व आपण कसं निर्माण करावं ह्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. त्याचं एक नवीन उदाहरण आहे.
हे बघा कसं असतं की काही लोकांना मस्त कला दाखवता येत नाहीये, पण कला काय असते ह्याची कदर कशी करावी हे काका सांगतात ते रिक्षावाले, की खरंच खूप महत्वाचं आहे की कदर करणं खूप महत्वाचं आहे की कला ही आपण जरी आपल्या अंगात असेल तर त्या कलेवर आपण कशा पद्धतीत आपण कमवावं आणि कशा पद्धतीत जपून ठेवावी आणि कलेचा माज करू नये, हे लय महत्वाचं आहे. आता सध्या कलेचा माज केल्याने कला वाढत नाही, उलट कमी होत जाते. त्या
तर thanks रिक्षावाले काका, तुमच्यासारखी कमी लोकं आहेत की कलेचा आदर करणारी. आणि मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की मी कुठं चालली आहे, तर ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आणि पुढं गेल्यानंतर पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेलच. आणि तुम्हाला अजून एक सांगू इच्छिते फ्रेंड्स की माझे वृषाली सातपुते जे चॅनल आहे, ज्या चॅनलवरती मी गाणी वगैरे अपलोड करत असते देवीचे, तर त्या चॅनलवरती मी नवीनच लवकरात लवकर 3 गाणी घेऊन येणार आहे. तुमच्यासाठी सरप्राईज आहे ते पण. तिन्ही गाणी रेकॉर्डिंग झालेले आहेत आणि आजच ते फायनल झालेलं आहे. एका गाण्याचं रेकॉर्डिंग थोडंसं मिक्सिंग आणि म्युझिक राहिलं होतं, तेही आज कंप्लीट झालेलं आहे. त्या चॅनललाही तुम्ही भरपूर प्रेम दिलेलं आहे, तसंच प्रेम देत राहा. आणि आता तुम्हाला कळेलच मी कुठं चालली आहे. तुमच्या अजून एक सांगू इच्छिते की बालगंधर्व परिवार रंगमंदिर या ठिकाणी 24, 25 आणि 26 ह्या तारखेला वर्धापन दिनाचे I card चालू आहे. त्या I card म्हणजे काय की 500 रुपये भरायचे आणि त्या आय कार्डवरती 24, 25, 26 हे 3 दिवस वर्धापन दिनाच्या तारखा आहेत. तर भव्य दिव्य अशा मोठ्या प्रचंड प्रमाणात भरपूर असे कलाकार येतात, तिथं मस्त कला आपली सादर करतात. तिथं I card जर काढायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्टमध्ये राहा, मला कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा इन्स्टाला. तर I card म्हणजे काय की बालगंधर्व रंगमंदिर परिवाराचे तुम्ही सदस्य आहात आणि त्या आय कार्डवरती 7 लाखाचा इन्शुरन्सही तुम्हाला फ्री मिळेल.
तर मित्रांनो,
तर फायनली मी पोचलेले आहे.
तर फायनली मी साजन सरांच्या गाडीमध्ये बसलेले आहे, साजन दादाच्या. आणि टॉपचा विषय, टॉपचा कडक. हे साजन दादाचे भाऊ आहेत. काय विषय मग?
काही नाही, गाडी घेतली आज.
गाडी घेतली का?
हा.
गाडी घेतली आहे.
इनोवा क्रिस्टा.
विषय टॉपचा.
नमस्कार, मी प्रदीप बेंद्रे. काय बोलू आता?
आता आम्ही चाललोय साजन सरांकडे. चलो बाय. आता तिथं पूजा होणार आहे. खरं तर भारी वाटते, गाडी त्यांनी घेतली पण आनंद आम्हाला इतका झालेला आहे.
VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान, हे बी बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान. ह्या गाण्याचे सिंगर तुम्हाला माहीतच असेल. आता सध्या खूप ट्रेंडिंग गाणं आहे आणि त्यांनी नवीन गाडी घेतलेली आहे. गाडी खरंच भारी आहे. मी
कशी आहे गाडी?
मस्तच गाडी.
मस्तच का?
जमिनीवरचं विमान म्हणते त्याला. अशी गाडी आहे, इनोवा क्रिस्टा.
आत्ता बसले होते गाडीमध्ये आणि तुम्हाला वाटत असेल साजन सर खाली थांबलेत आणि मी कसे काय गाडीत आहे, तर साजन सरांनी प्रदीप दादाला सांगितलं होतं की मला वृषालीला घेऊन ये, म्हणून मी गाडीमध्ये आले होते. साजन दादा तोपर्यंत त्यांचे रिलेटिव्ह तिथं थांबले होते. मग काय गाडीची पूजा मस्त होणार होती म्हणून आम्ही सगळेजण एकत्र थांबलो.
महाराष्ट्राचे महागायक साजन दादा बेंद्रे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच सांगतोय. ते म्हणतात ना, जी होती मनात तीच आणली दारात, लेट पण थेट घेतली बरं का, विषय टॉपचा. कसं असतं मित्रांनो, असं म्हणायला काय जात नाही, पण त्याच्या मागं भरपूर असे काही कष्ट केलेले आहेत आणि त्यांचे कष्टही प्रामाणिक आहेत आणि त्या कष्टाचं फळ त्यांना खरंच मिळालेलं आहे. त्याचाच आनंद, गाडी त्यांनी घेतली आहे पण त्याचा आनंद आम्हाला झालेला आहे. आम्हीही आमची सगळी कामं बाजूला ठेवून आम्ही त्यांच्या आनंदात सामील झालेलो आहोत. कामं तर होत राहतील आणि पण हा आनंदाचा क्षण परत येणार नाही आहे. येतील, भरपूर गाड्या येतील, पण ज्याच्यापासून आपली सुरुवात झालेली असती, म्हणजे स्टार्टिंग म्हणतात ना की पहिली लक्ष्मी माझी, तर त्या लक्ष्मीची सुरुवात होणं हे खूप महत्त्वाचं असतं. अशा भरपूर गाड्या येतील, पण पहिली जी गाडी असते त्या गाडीचा आनंद वेगळाच असतो. आणि आईवडिलांच्या जीवावरतीच भरपूर असे स्वप्न पाहू शकतो, पण स्वतःच्या जीवावरती घेतलेली गाडी, स्वतःच्या स्वखर्चावरती आणि स्वतःच्या स्वबळावरती केलेलं कष्ट कधी वायपट जात नाही. तर मित्रांनो, मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की कला जर आपण मन लावून त्यामध्ये एकाग्रता होऊन काही गोष्टी
लोक काय म्हणतील ह्याकडं लक्ष न देता काही केलेले कष्ट कधी वायपट जात नसतं. त्याचं देव कधी ना कधी नक्की फळ देत असतो आणि तेच हे लेटेस्ट उदाहरण आहे. येडामाईची साथ त्यांना आहे. त्याच येडामाई चरणी प्रार्थना की अशीच प्रगती करत राहा आणि अशीच नवीन नवीन मार्केटमध्ये गाणी आणत राहा आणि अख्खं महाराष्ट्र गाजवत राहा. चला तर तुम्हाला दाखवते आता पूजा तर कंप्लीट आमची झालेली आहे आणि मस्त असा आनंद चेहऱ्यावर दिसत आहे सगळ्यांच्याच. आणि लवकरात लवकर माझी पण अशीच एक नवीन फोर व्हीलर यावी, पण मला फोर व्हीलर येत नाही, पण बघू नक्की मी क्लास लावायचा प्रयत्न करेल आणि लवकरात लवकर माझीही गाडी यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करा. तर चला साजन सरांना विचारू की त्यांच्या गाडी नवीन आल्याबद्दल त्यांना काय फिलिंग वाटतात.
नवीन गाडी आली, काय काय तुम्हाला वाटतंय? आनंद?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
नाही नाही नाही, गाण्यामध्ये कसं सांगितलंय, VIP झालं, VIP झालं, त्या पद्धतीत सांग.
Ajit दादा आले.
हे नाही चांगलं वाटत. गाणं म्हणलं की गाणंच नाही आता. आता फक्त VIP फिरणं, कारण VIP गाण्यामुळेच गाडी आलेली आहे.
हा,
हे बाबासाहेबांची कृपा आहे. आणि पाहता तुम्ही कालपासून किती एन्जॉय करतोय काय. आणि आज वृषाली आली.
महिनाभर पूजा चालू आहे आता, महिनाभर.
जिथं जाय तिथं गाडी.
आता फक्त पूजा, तुझ्या काय नाही.
हा.